हिगोणा या गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रावर कर्मचारी उपस्थित राहत नसल्यामुळे दिनांक 18 जुलै शुक्रवार रोजी प्रसूतीसाठी आलेल्या एका महिलेला असंख्य अडचणीच्या सामोरे जावे लागले. दरम्यान मुस्लिम समाजातील या महिलेच्या नातलगांनी या आरोग्य केंद्रात आरडाओरड केली, तेव्हा काही स्थानिक लोकप्रतिनिधी आले आणि त्यांनी तातडीने या ठिकाणी डॉक्टरांना व इतर कर्मचाऱ्यांना बोलावले आणि नंतर या महिलेची या ठिकाणी प्रसूती झाली. तेव्हा या रुग्णालयातील अनेक जनसमस्या मुस्लिम समाज बांधवांनी दिनांक 19 जुलै शनिवार रोजी दुपारी 3 वाजता प्रसारमाध्यमांकडे मांडल्या व या समस्या सोडवण्यात याव्या अशी मागणी त्यांनी केली. हिगोणा या गावात प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. रावेर विधानसभा मतदारसंघात हे हिगोणा गाव असून या प्राथमिक आरोग्य केंद्रात एकही कर्मचारी सायंकाळ नंतर उपस्थित नसतो. या ठिकाणी शुक्रवार दिनांक 18 जुलै रोजी रात्री 8 वाजता एक मुस्लिम समाजातील महिला प्रसूतीसाठी आली होती. तिच्यासोबत तिचे नातेवाईक होते. मात्र या रुग्णालयात एकही कर्मचारी नव्हता व अधिकारीही नव्हता. तेव्हा त्या महिलेच्या नातेवाईकांनी त्या ठिकाणी आरडाओरड करायला सुरुवात केली. परिसरातील नागरिक त्या ठिकाणी आले. लोकप्रतिनिधींना माहिती देण्यात आली. गावातील काही लोकप्रतिनिधी या ठिकाणी दाखल झाले आणि नंतर त्यांनी आरोग्य केंद्रातील अधिकारी कर्मचाऱ्यांना बोलावले व रात्री उशिरापर्यंत या महिलेची प्रसूती पार पडली. दरम्यान या रुग्णालयात अनेक समस्या आहेत, तेव्हा येथील जनसमस्या सोडवण्यात याव्यात. येथे कायमस्वरूपी डॉक्टर कर्मचारी हजर राहावे. आरोग्य केंद्रात रुग्णवाहिका देखील वेळेवर उपस्थित राहावी, जेणेकरून गरोदर मातांना व लहान बालकांना या आरोग्यसेवेचा लाभ मिळेल अशी मागणी जनसमस्येच्या माध्यमातून येथील मुस्लिम समाज बांधवांनी आपले नाव न सांगता केली आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी. प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन. इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
नहीं यहाँ आए तो सिस्टर नहीं, डॉक्टर नहीं, कोई नहीं। हमने फोन लगाया ना कि लोगों को बोला करे, जब वो डॉक्टर आए नहीं मारूड के आए ना कि नहीं कि सिस्टर नहीं को बुला रहे, दो मरतबा तीन मरतबा उसको बुलाओ, कभी भी डिलीवरी टाइम पे तो आती नहीं। क्या कहते हैं?
काय झालं होतं मावशी?
वो बोलती कि मेरी जान की जिम्मेदारी कौन लेगा बोले, यहाँ पे मैं होंगी रात के टाइम में तो.
कोण बोललो होतं असं?
सिस्टर बोलले होते नावीचे.
नावीची.
हां, मग आता आम्ही आले, डॉक्टर गावातल्या लोकांना फोन केला तेव्हा त्या डिलिव्हरीचा टाइम तिचा जवळ होता. मग ते डॉक्टरला घेऊन आले तेव्हा तिची डिलिव्हरी इकडे झाली आता. मग असं आता कधी तिचं कमी जास्त झालं तर आम्ही ना काय करावं गावाच्या लोकांना? मग आधी दवाखाना आहे तर का काय फायद्याचा आहे? नाही तर बंद करा तो दवाखाना मग.
ये दवाखाना क्या फायदे का है? दवाखाने में कोई नहीं, सहूलत नहीं है. वो बच्चा होता बच्चा, हम सब सामान फेंकना पड़ता, पोत पाचो कुछ नहीं, पानी भी, लाइट नहीं रहता, कोई नहीं रहता ना दवाखाने में.
कर्मचारी एक भी नहीं.
एक भी नहीं रहती. डॉक्टर ने बुलाया नहीं वाले को तो नहीं कही दी उन्हें.
डॉक्टर इसको ड्राइवर को बोलते हो क्या तेरे को सस्पेंड कर देंगे तो अगर बोलेगा इनको आने का तो.
ड्राइवर को ड्राइवर आके खड़े रहता बेचारा. मारूड का डॉक्टर नहीं बुलाया हुआ है उसे भी.
सिर्फ आशा वर्कर आती है हमारे लिए बस रात में रात और ड्राइवर आता हमारे साथ में.
हमारे साथ में आशा वर्कर आती
बस.
और कभी इसको गाड़ी में कुछ कम ज्यादा होता है, इसका जिम्मेदार कौन बनेगा फिर? इसकी लेके दे दो कहना हमको सब.
लेके दे दो.
हम लेके लेने को तैयार है कहना.
भी हमने साफ सफाई भी करेंगे.
हाँ, बोल दो फिर वैसे.
बोलो, साफ सफाई भी कर दी बेटा.
सिस्टर बाई चालत नाही आम्हाला. ते काही कामाची नाही.
हां.
इथं पाण्याची व्यवस्था नाही, काही नाही. घाण पण साफ आम्हालाच करणी पडते.
क्या व्यवस्था नहीं है. अभी जान ये हाथों से कर लिए तो कर लिए, कोई माजूर आ जाए, कोई कमजोर आ जाए तो बेटा.
साफ करणारा पण कोणी नाही इथं.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.